नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हा निहाय दर पुढील प्रमाणे आहे. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार सहाशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे सत्तर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक आठशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे अकरा आणि सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, कमीत आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार साठ, जास्तीत जास्त दर दहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक नऊशे एकसष्ट क्विंटल, जालना बाजार समिती आवक आठशे चोपन्न क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक आठशे क्विंटल, दुधनी बाजार समिती आवक पाचशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आणि मानोरा बाजार समिती आवक एकशे चार क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चौदा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आणि आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे तीन हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे दहा हजार पाचशे तीन क्विंटलने आवक कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर बावीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा बारा हजार दहा रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे सातशे पाच रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.